स्वामी नित्यानंद यांची सध्या खूप चर्चा होत आहे. स्वतःला देव म्हणवणाऱ्या नित्यानंदने कैलास नावाचा देश स्थापन केल्याचा दावाही केला होता. एवढंच नाही तर कैलासचे प्रतिनिधी विजयप्रिया यांनी संयुक्त राष्ट्रात नित्यानंद यांच्या कैलासाची लोकसंख्या 20 लाख असल्याचा दावा केला होता. एवढंच नाही तर 150 देशांमध्ये त्याचे दूतावास आहेत. एक पाऊल पुढे जाऊन विजयप्रिया यांनी यूएनमधील नित्यानंद यांचे हिंदूचे सर्वोच्च गुरु म्हणून वर्णन केलं. कैलासातील 20 लाख स्थलांतरित हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर उपाययोजना कराव्यात असं ते म्हणाले. पण कैलासच्या नित्यानंदाची खरी कहाणी काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? मीडिया रिपोर्टनुसार नित्यानंद हा फरार आहे. 2019मध्ये तो भारतातून पळून गेला होता. एवढंच नाही तर त्याच्यावर बलात्कार, अपहरण असे अनेक गंभीर आरोप आहेत. भारतातून फरार झाल्यानंतर नित्यानंदने दक्षिण अमेरिकेतील इक्वेडोरमध्ये जमीन घेतली आणि कैलासात स्थायिक करून त्याला स्वतंत्र देश घोषित केले असं म्हटलं जातं. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर नित्यानंद यांचा जन्म 1 जानेवारी 1978 रोजी तामिळनाडूमध्ये झाला होता. असा दावा केला जातो की त्यांनी वयाच्या 12व्या वर्षी रामकृष्ण मठात शिक्षण घेण्यास सुरुवात केली होती. 2003मध्ये त्यांनी बंगळुरूच्या पाशमध्ये महिला आश्रम उघडला. त्यानंतर त्यांनी आणखी अनेक आश्रम स्थापन केले. 2010मध्ये जेव्हा एक अश्लील CD समोर आली तेव्हा नित्यानंद प्रसिद्धीच्या झोतात आले. व्हिडिओमध्ये तो एका अभिनेत्रीसोबत आक्षेपार्ह अवस्थेत असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला. यानंतर त्याला अटक करण्यात आली, पण जामिनावर सुटका झाली. त्यानंतर 2010मध्ये एका अमेरिकन महिलेने नित्यानंद यांच्यावर बलात्काराचा आरोप केल्यानंतर खळबळ उडाली. त्यानं धर्माच्या नावाखाली वर्षानुवर्ष आपलं शोषण केल्याचा दावा या महिलेनं केला. त्यानंतर महिलेने बेंगळुरूमध्ये गुन्हा दाखल केला. 2018मध्येही खटला सुरू झाला, परंतु नित्यानंद कधीही न्यायालयात हजर झाले नाहीत. काही रिपोर्टनुसार 2012मध्ये नित्यानंद यांच्यावर पुन्हा एकदा बलात्काराचा आरोप झाला. त्यानंतर त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली. तिथून तो फरार झाला. असं असलं तरी नंतर त्यानं शरणागती पत्करली. यानंतर 2019मध्ये नित्यानंद यांच्यावर 2 मुलींचे अपहरण केल्याचा आरोप असून गुन्हा दाखल करण्यात आला होता.
नित्यानंद भारतातून फरार असल्याच्या अनेक बातम्या येत आहेत. सूत्रांवर विश्वास ठेवायचा झाल्यास त्याच्या पासपोर्टची मुदत 2018मध्येच संपली होती. आता प्रश्न असा आहे की नित्यानंद बनावट पासपोर्टद्वारे देशातून पळून गेला का? त्याच्यावर भारतात अनेक खटले दाखल आहेत, मात्र तो सुनावणीला हजर झाला नाही. नित्यानंद नेपाळमार्गे इक्वाडोरला पळून गेल्याचंही समजते. वृत्तानुसार 2019मध्ये गुजरात पोलिसांनी नित्यानंद देशातून पळून गेल्याचे उच्च न्यायालयात सांगितले होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.